नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया या दिवशी काय करावे व काय करू नये आपल्या घरामध्ये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अक्षय तृतीया हा सण शुभ पवित्र म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. अक्षय तृतीया हा सण प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाला म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयाला हा अक्षय तृतीया हा सण येत असतो. यावर्षी अक्षय तृतीया हा सण शुक्रवारी दहा मे दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी आपल्या कुटुंबावरती व घरावरती देवदेवतांचा आशीर्वाद राहावा यासाठी आपण या दिवशी सकाळी अक्षय तृतीयाच्या दिवशी या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे व तसेच उठल्यानंतर आपण गंगाजल गंगाजल मिश्रित पाण्याने आपण आंघोळ किंवा स्नान करावे व सकाळी उठल्यानंतर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढावी रांगोळी काढावी व रांगोळीवरती आपण हळद कुंकू सोडाव सोडावे. त्यानंतर आपण आपल्या घराच्या घराचा जो उंबरठा आहे उंबरठ्याची पूजा करावी व घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण शुभ चिन्ह आहेत म्हणजे शुभ लाभ किंवा स्वस्तिक जे शुभ चिन्ह आहेत ते आपण कुंकवाने या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती काढावे. तसेच आपण या दिवशी आपण घरातील जे आपल्या देवघरातील जे देव आहेत त्या देवांना आपण पंचामृत व गंगाजलाने या दिवशी आपण देवांचा अभिषेक करावा व या दिवशी म्हणजे अक्षय तृतीया हा सण शुभ म्हणजे पवित्र सण आहे. या दिवसापासून आपण कोणत्या पण नवीन कार्याचा सुरुवात किंवा प्रारंभ या दिवसापासून करू शकतो. अक्षय तृतीया या दिवशी आपण सुवर्ण खरेदी म्हणजे सोने खरेदी तसेच नवीन वस्तू साहित्य या दिवशी आपण खरेदी करू शकतो. तसेच नवीन वाहन खरेदी करणे, तसेच कोणताही नवीन व्यवसाय किंवा उद्योग व्यवसाय प्रारंभ करणे किंवा सुरुवात करणे, तसेच नवीन गृह खरेदी करणे किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक करणे यासाठी हा अक्षय तृतीया हा उत्तम दिवस म्हणजे शुभ दिवस मानला गेला आहे. या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये पुरणपोळीचा बेत या दिवशी असतो. आता पाहूया की अक्षय तृतीया या दिवशी आपण आपल्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये काय करू नये. अक्षय तृतीया या दिवशी आपण या दिवशी आपण सकाळपर्यंत म्हणजे शक्यतो सकाळपर्यंत जास्त वेळ झोपू नये, म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी आपण सकाळी उठावे. या दिवशी आपण आळस, कंटाळा इत्यादी प्रकारच्या गोष्टी या दिवशी करू नये. तसेच या दिवशी आपण एकामेकाबद्दल राग किंवा दोष भावना या दिवशी आपण मनामध्ये धरू नये व या दिवशी आपण अक्षय तृतीया या दिवशी आपण कर्जाचा व्यवहार करू नये किंवा पैसे कोणालाही उसने देऊ नये. या दिवशी आपण मद्यपान करणे किंवा नॉनव्हेज किंवा मांसाहार खाणे इत्यादी जे कार्य आहेत या दिवशी आपण वर्ज्य करावेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.